श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे तीस डिसेंबरचे प्रवचन शेवटी करावी प्रार्थना ऐक सकाळी लवकर उठावे भगवंताचे स्मरण करावे हातपाय स्वच्छ धुवावे मानसपूजा करावी हृदयात ठेवावे रामाचे ठाण षोडशोपचारे करावे पूजन गंध फूल करावे अर्पण नैवेद्य करावा अर्पण मनाने प्रसाद घ्यावा जाण शेवटी करावी प्रार्थना ऐक रामा तुला मी शरण देख जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे आता न गुंतवा माझे मन रामा मी आलो तुला शरण वासना न उठो दुजी काही नामामध्ये प्रेम भरपूर दे सदा राखावे समाधान जे तुझे कृपे वाचून नाही जाण नीती धर्माचे आचरण तुझे कृपेचे व्हावे जतन न मागणे आता काही मी तुझ्यासाठी जिवंत पाहे आता द्या नामाचे अखंड स्मरण देह केला तुला अर्पण रामा जे जे काही तू करी त्यात समाधानाला द्यावे पुरी आता रामा एकच करी तुझा विसर न पडो अंतरी तुझे नामाची आवडी याहून तुझे मागणे नसावे उरी हे द्यावे मला दान दिन आलो तुझे शरण रामा मला एकच द्यावे तुझे अनुसंधान टिकावे नको नको ब्रह्मज्ञान काव्यशास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान काम क्रोधाचे विकार जाळताती वारंवार आता तारी अथवा मारी तुझी कास कधी न सोडी आता रामा तुझा झालो करतेपणातून मुक्त झालो माझे सर्व ते तुझे माझे मी पण हिरो जाई रामा आता एकची करी वृत्ती सदा राहो तुझे रामा मी कोठे जावे तुझं वाचून कोठे राहावे देहबुद्धीची नळ फार ती करावी रामा तुम्ही दूर आजवर विषय केला आपलासा न ओळखता पडलो त्याच्या फासा रामा सर्व सत्ता तुझ्या हाती समाधान राहील अशी करावी वृत्ती तुझे जवळ मागणे दुजे नाही हृदयात तुझा वास अखंड राही आता तुझ्यासाठी माझे जीवन तुला तन्मन केले अर्पण तुमचे चिंतनी लागावे मन कृपा करा रघुनंदन ऐसे करावे रामाचे स्तवन रक्षण करता एक भगवंत मनी आणून ऐसे व्हावे अनन्य तात्काळ भेटेल रघुनंदन न न साधन मानावे सत्य ज्याने राम होईल अंकित हे सर्व साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फूल नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण मनी असो नसो करावे नामस्मरण नामाविण दुजे काही सत्य सत्य त्रिवाचा नाही श्रीराम समर्थ नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच व्यवहार जाई सेवे प्रति श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ